आज या महामार्गावर समृद्धी महामार्गावर हे तर जे संपूर्ण किल्ले मारून टाकलेले रोडवर चार गाड्या पंक्चर झालेल्या इथं आणि एम एस आर डी सीला हे अधिकाऱ्याला कळायला पाहिजे की कि मग किती गाड्या फास्ट येतात एकशे वीस ह्या स्पीडने आणि किती गाड्या पुढं आहे जे तो जे पंचर ए, तो पंक्चर झालेले आहे तर माझी प्रशासनाला हे विनंती आहे की असं कुठंही कुठंही काम करताना बॅरिगेड टाकून संपूर्ण हे तर जे त्या डायव्हर्शन काढून यायच्या जा गाड्याला जायला वाट ठेवावी बरेच गाड्या पंक्चर झाल्या किती एक्सिडंट होत होत वाचले एकशे लोकांनी पंक्चर झालेल्या गाड्या मागा थांबल्या म्हणून मागचे लोक वाचले नाहीतर भरपूर एक्सिडंट झाले असते इथं हे बघा हे खिडे हे लावलेले आहे सगळे हे बघा हे खिडे संपूर्ण किडे लावलेले आहेत आता हे जरा घाटका झाला आणि पुण्याचा उदरण झाला तर याची जबाबदारी पुण्यावर राहील हे माझी विनंती आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवाभाऊ आणि अजितदादा पवार यांना की हे असं काम करताना डायव्हर्सर काढून बॅरिगेट लावूनच पुढचं काम करावं अन्यथा मोठा अनर्था झाला असता खूप मोठा अनर्थ झाला असता इथे आता किती जण सांगणार आम्ही सांगा ना जे आता त्या गाड्या पंचायत नसत्या याला ते बिचारे अगर थांबले नसते तिथे किती गळ्या पंचर गाड्या पंक्चर झाल्या आम्ही थांबले हो बरं झालं तुमच्या गाड्या पंचर तुम्ही मागच्या लोकांना थांबूला